पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याबाबत देशभरात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या जात आहेत. आज कुडाळमध्ये या घटनेचा निषेध करण्यात आला. यावेळी पाकिस्तानच्या झेंड्याला जोडे मारत पाकिस्तानी झेंडा जाळण्यात आला. यावेळी पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देण्यात आल्या.
मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
दहशतवाद्यांना दहशत वाटेल असं वातावरण देशात निर्माण झालं पाहिजे, अशी प्रतिक्रिया उपस्थितांनी दिली.
भारत माता की. पाकिस्तान, पाकिस्तान. काल जो भयानक प्रकार काश्मीरमध्ये घडला त्याचा निषेध वगैरे नोंदवायला आम्ही एकत्र आलो नाही आहोत, कारण आता निषेध नोंदवणं हा अ, रोजचीच गोष्ट झालेली आहे. आम्हाला आता रिझल्ट पाहिजे आणि त्यातून आम्हाला असं वाटतं की इस्रायलने जो अ, नियम वापरला आहे दहशतवाद्यांच्या विरोधात, जर तुम्ही आमचे तीस मारले तर आम्ही तुमचे तीनशे मारणार, असं उत्तर आम्हाला ताबडतोब सरकारकडनं हवं आहे. आणि आता अ, हिंदूंच्या संतापाचा कले कडेलोट झालेला आहे. दहशतवाद्यांना दहशत वाटेल असं वातावरण देशात निर्माण करावं लागेल आपल्याला. दहशतवादी खुलेआमपणे कोणीही बंदूक उचलणार आणि गोळ्या मारणार याला काही हिंमत लागत नाही, ह्याला भ्याडपणा लागतो. एखाद्या लहान मुलाच्या हातात तुम्ही बंदूक दिली तरी तो अशा प्रकारे गोळ्या घालू शकतो. तर हा प्रकार आता पूर्णपणे थांबला पाहिजे आणि ज्या दहशतवाद्यांनी हे कृत्य केलं त्यांना तुम्ही मारालच, पण त्यांना ज्यांनी आसरा दिला, ज्यांनी मदत केली त्यांना पण यमसदनाला लवकरात लवकर पाठवावं सरकारने, अशी आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला काश्मीरमधल्या पर्यटकांचं रक्षण करता येत नसेल तर काश्मीरमधलं पर्यटन बंद करा, कायमस्वरूपी बंद करा, कारण त्यामुळे पोटं कोणाची भरतायत, त्याच लोकांची भरतायत जे दहशतवादाला खतपाणी घालतायत. तर काश्मीरमध्येच फिरायला गेलं पाहिजे असं काही नाही, देश मोठा आहे आणि सगळं जग पडलं आहे फिरण्यासाठी. ही एक मागणी आमची असेल. त्याचप्रमाणे ह्या दहशतवाद्याला आमचं स्पष्ट मत आहे की लोकशाही मार्गाने उत्तर दे देणं शक्य नाही, म्हणून काश्मीरमध्ये लोकशाही वगैरेची गरज नाही. काश्मीरमध्ये ताबडतोब मिलिटरी रूल लावायचा आणि तो कायमस्वरूपी लावा. काही दिवस लावला, परत निवडणुका घेतल्या, काही निवडणुकांची गरज नाही असं आम्हाला वाटतं, तरच लोकांचं रक्षण होऊ शकतं. पाकिस्तानवर जे आता काही चार पाच निर्णय घेतलेत, पाणी बंद केलं आहे, नंतर दूतावास बंद केला आहे वगैरे, हे कायमस्वरूपी करावं आणि आणखी कठोर निर्णय घ्यावेत सरकारनी. आणि हा जो प्रकार घडला याचा बदला पाकिस्तानमध्ये घुसून येत्या दोन तीन दिवसात सरकारने घेतला तर कुठेतरी आमचा सं संतापाला तोंड वाचा फुटले असं म्हणता येईल. एवढंच आम्हाला म्हणायचं आहे या प्रसंगी.
तर त्या ठिकाणी पर्यटक जे होते त्यांना नाव आणि धर्म विचारून मग त्यांना मारण्यात आलं.
हां, तर दहशतवादाला धर्म नसतो, धर्म नसतो आतापर्यंत अनेक जण बोंबलत आहेत, पण आता तर स्पष्टच झालं की नाव विचारून तुम्ही हिंदू आहात म्हणून तुम्हाला गोळ्या घातल्या, अजून कोणता पुरावा पाहिजे की दहशतवादाला धर्म असतो? धर्म बघूनच दहशतवाद चालतो आणि एकाच धर्माकडनं हा दहशतवाद पसरला जातो आणि टार्गेट पण एकच धर्म आहे भारतात तरी.
म्हणजे दहशतवाद करणारा धर्म एक आणि त्याचं टार्गेट पण दुसरा एकच धर्म आहे. याचा विचार आता गांभीर्याने हिंदूंनी पण केलं पाहिजे आणि आपण कसं वागायचं देशामध्ये जगताना याचा विचार हिंदूंनी करून आम्ही एक स्लोगन म्हटलं आहे की जिथे देशभक्ती तिथेच खरेदी. जो देशभक्त आहे त्याच्याकडेच खरेदी करा तुम्ही. मग आम्हाला असं म्हणायचं मुसलमानाकडे करू नका, मुसलमान जर देशभक्त असेल त्याच्याकडे खरेदी नक्की करा, पण जिकडे देशभक्ती असेल तिथेच खरेदी, हा नियम आज याच्यापुढे सर्व हिंदूंनी पाळावा अशी आमची मागणी असेल.
जसा दोन चार वर्षापूर्वी सर्जिकल स्ट्राईक झाला, पाकिस्तानमध्ये घुसून त्यांना मारलं, त्या पद्धतीमध्ये आता काहीतरी मोठी ॲक्शन व्हायला पाहिजे. पुढे शंभर वर्ष या दहशतवाद्यांना भारताकडे वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत होता नाही आहे. या पद्धतीमध्ये त्यांना धडा शिकवला पाहिजे, तरच हे सगळे मुस्लिम दहशतवादी जे आहेत हे वठणीवर येतील. काश्मीरमध्ये सरळ सरळ राष्ट्रपती राजवट लागू करावी, तिथल्या शासनावर अवलंबून न राहता मिलिटरीच्या हातामध्ये ते ते राज्य सरकार द्यावं, तर कुठेतरी आपल्याला आशा असू शकते. मदरशांमधनं जे शिक्षण दिलं जातं आहे त्या मदरशांची पूर्णपणे चौकशी व्हायला पाहिजे. या मदरशांवर सुद्धा सर्जिकल स्ट्राईक सरकारने केला पाहिजे आणि या मदरशांमध्ये काय काय चालतं याचीही माहिती गोळा केली पाहिजे. जर सरकारने केलं नाही तर आम्हाला सामान्य हिंदूंना तिथे सर्जिकल स्ट्राईक करावा लागेल. या आमच्या भावना आहेत, या आमच्या धर्मभावना आहेत, या धर्मभावनांना हात घालण्याची आमच्यावर वेळ आणू नका, हा सरकारला इशारा आहे. हे सरकारने लक्षात घ्यावं. इथे जात पात धर्म काही लक्षात घेऊया नको, राजकारण पक्षीय राजकारण लक्षात घेऊया नको. एक धर्म एक राष्ट्र या उद्देशाने जर आपण सगळ्यांनी संघटितपणे प्रयत्न केले तर हा दहशतवाद काही क्षणांमध्ये काही दिवसांमध्ये नष्ट होऊ शकतो. पंधरा मिनिटांसाठी पोलीस हटवा आणि आमची ताकद काय ते तुम्हाला दाखवतो. पंधरा मिनिटं नकोत आम्हाला, फक्त पाच मिनिटं द्या, आमच्याकडे सत्ता द्या, आमच्याकडे यंत्रणा द्या, आम्ही बघतो काय करायचं ते. भारत माता की वंदे मातरम, वंदे मातरम.
मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.